नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज ज्यावेळेस आपल्याकडे ब्लाऊज पीस शिल्लक नसतो डिझाईनसाठी किंवा साडीमधलं फॅब्रिकही आपल्याकडे अवेलेबल नाही आणि कस्टमरने डिझाईन सांगितलेली आहे, तर कस्टमर नाराज होऊ न देता आपल्याला डिझाईन करायची आहे. त्यासाठी कशा पद्धतीने करायची ते इथे मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. त्यासाठी बघा, इथे मी गळा रुंदी घेतलेली आहे 2.5, शोल्डर घेतलेला आहे 3, बगल घेतलेली आहे 5.5 आणि घडी घेतलेली आहे 11.5ची. इथे ब्लाऊजची मापे आहेत. त्यानंतर 11.5 इंचाचा इथे मी गळा घेतलेला आहे. तर इथे 11 इंचाच्या गळ्यावरती मी इथे एक लाईन टाकून घेणार आहे उभी. या पद्धतीने अगोदर मी इथे उभी लाईन टाकून घेणार आहे. त्यानंतर खालच्याही साईडची इथे आपल्याला लाईन टाकून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे कस्टमरला डिझायनर पीस आहे, म्हणजे याला साडी वगैरे नाही आहे, तरी पण त्यांनी डिझाईन सांगितलेली आहे. आता पिसाचं फॅब्रिक नाही आहे, मग आता डिझाईन कशी करणार? त्यासाठी इथे पानगळा आखून घेतलेला आहे. अगोदर इथे कस्टमरने मला इथे मटका गळा सांगितलेला होता, पुन्हा नंतर त्यांनी कटिंग केल्यानंतर मला पुन्हा पानगळ्यासाठी सजेस्ट केलेलं होतं. मग मी गळा चेंज करून पुन्हा इथे पानगळा करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे अगोदर मी मटका आखलेला होता, पण त्यानंतर त्यांनी पुन्हा मला कॉल करून सांगितलेलं की मला पानगळा गळा हवा आहे, तर मी इथे पानगळा करून घेतलेला आहे. त्यासाठी इथे बॉटमची एक स्टिच टाकून घ्यायची आहे. 3च्या पॉईंटनं आपण स्टिच टाकणार आहोत नेहमी. तर बघा, इथे मी 3च्या पॉईंटची एक स्टिच टाकून घेतलेली आहे. त्यानंतर गळ्यावरतीही आपल्याला एक स्टिच टाकायची आहे. आता इथे जसं आपण आकार कोपऱ्यामध्ये व्यवस्थित आखलेला आहे, जे आपल्याला कानेकोपरे व्यवस्थित हवे आहेत ते आपण आखतो, मात्र आपल्याला स्टिचिंग करताना तसं स्टिचिंग होत नाही, मग आपल्या ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतो आणि डिझाईनचा लुकही व्यवस्थित येत नाही. त्यासाठी व्यवस्थित आणि सावकाश काम करून घ्या, कारण काम आपलं सावकाश आणि व्यवस्थित असेल तरच इथे आपल्याला फिनिशिंग आणि लुक छान येणार आहे किंवा आपलं कस्टमर आपल्यावरती नाराज होणार नाही. त्यासाठी आपण काळजी घेणं फार गरजेचं आहे. आता इथे मी स्टिच टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेणार आहे आणि फॅब्रिक कट करताना अस्तर आणि पीस दोन्हीही आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचे आहे. तर बघा, इथे मी दोन्ही कट करून घेतलेली आहेत. आता त्यानंतर मी इथे दोन दोन अंदाजे 2-2 इंचाच्या अंतरावरती इथे मी कट टाकून घेणार आहे. जास्त जवळही कट टाकायचे नाही, पण जास्त लांबही टाकायचे नाही. बऱ्याच जणी काय करतात की अर्धा अर्धा इंचावरती कट मारतात, पण अर्धा इंचावरती कट नका मारू. फार फार तर 2 इंच लांब जाऊ शकता, 1.5 इंच लांब जाऊ शकता, त्याच्यापेक्षाही जास्त लांब कट मारू नका, कारण जे आपला लुक डिझाईनमध्ये येणार असतो तो येणार नाही. तर बघा, हा जो कपडा आहे आतला मी पलटी करून घेतलेला आहे आणि याच्यावरती मी दापटीप टाकून घेणार आहे. तर पहा, या पद्धतीने सावकाश आणि व्यवस्थित दापटीप टाका. कपडा कुठेही गुडी वगैरे न पडता व्यवस्थित आला पाहिजे याची आपण काळजी घेणार आहोत.
बघा इथे मी व्यवस्थित कपडा आणि फिनिशिंगचं काम करत असल्यामुळे इथे मी दाबवरती उचलून घेतलेला आहे आणि सुई खाली बुडवलेली आहे. ज्यावेळेस आपल्याला टोक वगैरे व्यवस्थित यायची गरज असते त्यावेळेस मात्र आपली सुई खाली गेली पाहिजे आणि कपडा दाबवरती आला पाहिजे. दाबवरती असेल तर आपला कपडा आपोआप सुईच्या खाली फिरला जातो. तर बघा या पद्धतीने मी इथे दाब टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर कमरेच्या साईडला टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा गळ्याचा आकार जसा आखला होता, जसा स्टिच केला होता आतला, त्याच पद्धतीने बाहेरचाही गळा आलेला आहे. आता इथे कमरेच्या साईडला आपण खालच्या साईडला एक टीप टाकून घेणार आहोत. तर बघा इथे मी खालच्या साईडला ही टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर साईडला सगळीकडे मी इथे स्टिच करून घेणार आहे. चारही बाजूंनी मी इथे स्टिच करून घेणार आहे. पहा इथे मी व्यवस्थित स्टिच करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला टक्सच्या खुणा करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे टक्सच्या खुणा करून लगेचच टक्सही टाकून घेणार आहे. तर बघा इथे माझा ब्लाऊजचा बॅक पार्ट आपल्या रेग्युलर ब्लाऊजप्रमाणे मी रेडी करून घेतलेला आहे. पण आता डिझाईन हवी आहे कस्टमरला, लेस लावून जर केली तरीही चालेल, पण साध्या प्रकारची लेस हवी आहे. तर पहा या ठिकाणी मी इथे स्टिच करून घेत आहे. साधी लेस त्यांना नको होती, मग त्यांनी इथे काय मला डिझायनर किंवा फॅन्सी लेस टाका म्हणून सजेस्ट केलं होतं. तर माझ्याकडे जी लेस आहे तर ती स्टोनची आहे. तर आता स्टोनची लेस आपल्याकडे इथे बसतं, मग आपल्या रेग्युलर दाबावरती किंवा रेग्युलर मशीनवरती बसत नाही. तर ती कशा पद्धतीने बसवायची तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी हा जो दाब आहे किंवा फूट किंवा टंचन आपल्याकडे जे बोललं जातं ते तुम्हाला इथे मी समजावून सांगते. याला आपण दाब म्हणू शकतो, फूट किंवा टंचनही म्हणू शकतो. तर इथे माझ्याकडे सिंगल टंचन आहे, तर मी ते सिंगल घेतलेलं आहे. आता हे डबल आहे ते रेग्युलर स्टिचिंगसाठी आपण डबल वापरतो, तर ते डबल मी आता इथे काढून घेणार आहे. तर बघा डबल आणि सिंगलमधला फरक तुम्हाला मी दाखवते. आता हे सिंगल मी याला लावून घेणार आहे. सिंगल लावलं म्हणजेच आपल्याला स्टोनची लेस वगैरे एकदम व्यवस्थित बसवता येते. जसा लुक करायचा आहे तसा आपल्याला इथे करताही येतो मैत्रिणींनो. तर बघा मी इथे हे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ही जी बघा लेस आहे जी स्टोनची आहे, पहा इथे मी स्टोनची लेस इथे मी लावून घेणार आहे. आता इथे आपल्याला 3 इंचावरती वरतून 3 इंचावरती नॉडसाठी खून करून घ्यायचे आहे, कारण इथे कस्टमरला नॉड तर हवे आहेत. तर नॉड टाकण्यासाठी आपल्याला इथे 3 इंचावरती एक खून करून घ्यायची आहे. तर मी इथे 3 इंचावरती खून करून घेतलेली आहे आणि ही लेस आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला नॉडही काही काढून घेणार आहे मी. तर बघा इथे अगोदर लेस मी जोडायला सुरुवात करत आहे आणि लेस थोडी जोडून झाली का लगेचच आपल्याला इथे नॉडही टाकून घ्यायची आहे. तर बघा, कारण दरवेळेस आपल्याला वेगवेगळ्या टिपा मारायची काही गरज नाही, कारण मला इथे लेस जोडायची आहे. तर लेस जोडताना मी नॉड टाकू शकते. तर बघा इथे नॉड मी खालच्या साईडला टाकून घेतलेले आहे. तर मी इथे नॉड लगेचच टाकून घेणार आहे. या पद्धतीने मी इथे नॉड अटॅच करून घेत आहे.
पहा, इथे मी इथे सिंगल दाब असल्यामुळे इथे स्टोनची लेस लावणं खूप सोपं जात आहे, पण थोडं सावकाश घ्या, कारण अचानक मशीन जर तुम्ही स्पीडने चालवायला गेलात तर स्टोनवरती जाऊन आपली सुई खराब होऊ शकते. कदाचित सुई स्टोन हा तो निब्बर असतो किंवा जाड असतो, तर एखाद्या सुई तर खराब होऊ शकते, पण किंवा आपलं जे सुईचा रॉड असतो तोही वरती खसकू शकतो किंवा वरती जाऊ शकतो. त्यामुळे इथे सावकाश थोडंसं काम करा. आता सेंटरवरती जसं आपण आकार स्टिचिंग करताना आणला होता, पण इथे आपली लेस आहे तर लेस स्टिच करताना आकार आणण्यासाठी इथे थोडीशी फोल्ड करणं फार गरजेचं आहे. तर मी इथे फोल्ड करून घेतलेली आहे. पहा, या ठिकाणी मी इथे व्यवस्थित टिप टाकून घेत आहे. किती सावकाश आणि व्यवस्थित टिप टाकायची आहे ते तुम्ही लक्षात घेणं फार गरजेचं आहे. मी ही व्हिडिओला माझ्या स्पीड जरी असली तरी इथे लेस टाकताना खूप सावकाश तुम्हाला दाखवत आहे, कारण इथे जर तुम्ही सावकाश काम केलं तरच तुम्ही सावकाश करणार आहात. दुसरा नॉट लगेच 3 इंचाच्या वरतून 3 इंचाच्या अंतरावरती खून केली होती, इथे जोडून घेणार आहे. आणि नॉट जोडताना कधीही थोडंसं जास्त लॉक करा, 1-2 वेळेस करू नका, 3-4 वेळेस केलं म्हणजे not long time टिकतात. बऱ्याच कस्टमरची ओरड येते की नॉट तुटतायत. तर बघा, आता ही लेस अशी वरती उचकल्या जाते, म्हणून याला काय करणार आहोत आपण, दुसऱ्या साईडने ही टिप टाकणार आहोत. तर बघा, आता मी लगेचच दुसऱ्या साईडलाही इथे टिप टाकून घेणार आहे. दुसरी टिप टाकतानाही इथे आपल्याला स्टोन आहे याची काळजी घेऊन आपण सावकाश आणि व्यवस्थित टिप टाकून घेणार आहोत. तर बघा, इथे मी टिप टाकून घेत आहे. सिंगल टंचन असणं याला फार गरजेचं आहे. सिंगल टंचन नसेल तर आपल्याला टीप वगैरे व्यवस्थित टाकता येत नाही किंवा आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येणार नाही. त्यासाठी मी इथे सिंगल टंचन टाकून घेणार आहे, घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तुम्हीही सिंगल टंचन तुमच्या मशीन जे रिपेअर करतात किंवा ज्यांच्याकडे तुम्ही रिपेअर करायला जातात त्यांच्याकडून चेक एकदा एक घेतलं तरीही चालेल, कारण तुम्हाला ते प्रत्येक वेळेस डिझाईन करताना वापरता येऊ शकतं. तर बघा, या पद्धतीने मी इथे ही लेस पूर्णपणे आता जोडून घेतलेली आहे. याच प्रकारे तुम्ही ही जोडून घ्यायची आहे. तर बघा, आता आपली लेस जोडून झालेली आहे. आता इथे आपल्या नॉडला लटकन थोडेसे कापडी करायचे होते, तर ते मी लगेचच करून घेणार आहे. तर पहा, इथे लटकन करून घेणार आहे आणि लुक बघा ब्लाऊजचा किती सुंदर आलेला आहे. तर बघा, इथे लटकनही मी लगेचच करून घेतलेली आहेत. बघा, गाठ मारल्यानंतर लुक किती सुंदर आलेला आहे ब्लाऊजचा. डिझाईनचा आकारही बदललेला नाही आहे, जसा आहे तसा या ठिकाणी आकार आलेला आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.